दरवर्षीप्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळाच्या वतीने परंपरा जपत नवरात्रोत्सव उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यावर्षी नवयुग मित्रमंडळ 20व्या वर्षात पदार्पण करत असून उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत भव्य देखावा या ठिकाणी साकार करण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून देवीची विधिवत पूजा करून मातेची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी श्री रमेश आमरे यांनी दिली. ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 4च्या स्थानिक नगरसेविका तसंच नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा सौ स्नेहा रमेश आमरे, मंडळाचे संस्थापक श्री रमेश आमरे आणि मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आमरे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाविषयी माहिती देण्यासाठी आज एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री शंकर पवार आणि श्री मनोज सिंग हे देखील उपस्थित होते. 9 दिवस या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, मंगळागौर, करावके, स्वरश्री ऑर्केस्ट्रा, सप्तशती पाठ, हरिपाठ, भजन, निशुल्क वैद्यकीय आरोग्य तपासणी, ताणतणाव निर्मूलन, सहज योग meditation, stress management, world wide awareness mission, health awareness camp, भव्य महाआरती, रासगरबा, कुमारिकांच्या हस्ते कन्यापूजन आणि सन्मान तसंच पूजा होम आदी कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं असल्याचं श्री रमेश आमरे यांनी सांगितलं.
गेले 20 वर्ष नवीन मित्रमंडळ याच्या माध्यमातून आम्ही नवरात्रोत्सव करतो. इथे दहीहंडी उत्सव, नवरात्रोत्सव आणि समाजकार्य हे करत असतो. हे 20वं वर्ष आहे आमचं. आम्ही ह्यावेळेस महाकाल उज्जैन यांची त्या मंदिराची प्रतिकृती आम्ही इथे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी भक्तिभावाने त्याची पूजा करावी आणि दर्शन घ्यावं अशी मी विनंती करतो.
तर महिलांसाठी ब्रेस्ट अवेअरनेस व्हावा म्हणून काय आपण इथे स्क्रीन पण अरेंज केलेली आहे. त्याच्यामध्ये पण ब्रेस्ट अवेअरनेससाठी जे काही उपदेश आहेत ते कंटिन्युअस 10 दिवस चालू राहणार आहेत. तसेच आपण स्ट्रेस मॅनेजमेंट कमी स्ट्रेस, महिलांचा स्ट्रेस कसा कमी होईल यासाठी आपण भर दिलेला आहे. तर त्याच्यासाठी पण आपण इकडे स्ट्रेस मॅनेजमेंटवरती आपण एक बैठक आयोजित केलेली आहे. तसंच आरोग्यावरती मधुमेह तपासणी झाली, I checkup झाला, यासाठी पण आपण कॅम्प ठेवलेला आहे. तर हा असा नवीन मित्रमंडळाकडनं हा प्रयत्न असेल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.